म्हणजे आनंदमय दुःखाचा दिवस आहे. कारण तुम्हाला सांगणच, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझ्यासमोर बसलेले पालक आणि हा छोटासा किलबिल समूह. आज मी तुम्हाला थोडक्यात सांगन की आपल्या या गावात, अतिशय महान गावात म्हणजे गुरधाळ अंतर्गत खरबवाडी आणि पेठेवाडी. तर या गावातील पेठेवाडी शाळेतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेठेवाडी, सहशिक्षक आदरणीय मुळे सर यांचा निरोप समारंभ. सांगायचा तात्पर्य म्हणजे आनंदमय दुःख म्हणजे मुळे सरांनी आपल्या या शाळेच्या रोपट्याचे एका मोठ्या रोप खोडामध्ये रूपांतर केलं आहे व दुःख म्हणजे ते आपल्या गावाला सोडून जात आहे. मुळे सरांचे आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहे, कारण विद्यार्थी नसतानाही त्यांनी आसपासचे विद्यार्थी स्वखर्चातून शाळेसाठी आणले आहेत. त्यांचा अतुलनीय म्हणजे मतदार नाव नोंदणी, तसेच आपल्या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुरधाळ येथील सहशिक्षिका bhimale madam यांनी या शाळेसाठी, गावासाठी भरपूर काही योगदान दिले आहे. या दोघांनाही निरोप देताना दुःख बहुत म्हणजे दुःख खूप वाटत आहे. तर या दोघांनाही पुढील भविष्यासाठी वाटचालीस आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा.